नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पनाने आता सायलीचं सगळं सामान घराबाहेर काढलेलं असतं आणि मग त्याच्यानंतर कल्पना चैतन्याला म्हणत असते की चैतन्य, हे सामान त्या मुलीच्या तोंडावरती फेकून मार आणि मला तिचं या घरामध्ये अस्तित्वसुद्धा नको आहे. त्या मुलीची एकही वस्तू आपल्या घरामध्ये राहता कामा नये. तर मग त्याच्यानंतर हे सगळं ऐकल्यानंतर तर अर्जुनला खूपच वाईट वाटत असतं आणि चैतन्यसुद्धा कल्पनाच्या या बोलण्यापुढे एकही शब्द बोलत नाही. त्याच्यानंतर आता इकडे अस्मिता म्हणू लागते, आणि तसंही सायली कुसुमकडेच गेली असणार ना, तसंही तुला दुसरीकडे जायला जागाच कुठे. चैतन्य आता इकडे कल्पनाला म्हणतो की ठीक आहे मावशी, जाताना मी कुसुमताईला ही बॅग देतो, कारण कुसुमताईचं घर माझ्यासाठी ऑन the vetch आहे. आता त्याच्यानंतर चैतन्य अर्जुनचा निरोप घेतो आणि आता लगेच बॅग घेऊन तिकडनं निघून जातो. पण मात्र एक अर्जुनच्या एक गोष्ट लक्षात येते. अर्जुन लगेच आता कल्पनाला सांगतो की मम्मा, माझी एक मीटिंग आहे, मी जरा ऑफिसला जाऊन येतो. आणि अर्जुनसुद्धा लगेच तिकडे चैतन्याच्या मागे मागे निघून जातो. अर्जुन गेल्यानंतर आता अस्मिताच्या तर लक्षात आलेलंच असतं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे मधुभाऊ तिथे बसलेले असताना सायली आता इकडे मधुभाऊंकडे येते. सायली मधुभाऊंच्या हातामध्ये त्यांचा नाश्ता देते आणि मग त्याच्यानंतर मधुभाऊंच्या हातामध्ये काही पेपर्स असतात, ते पेपर्स खाली पडतात. तर मग सायली लगेच आता ते उचलू लागते आणि तेवढ्यात लगेच मधुभाऊंचं लक्ष सायलीच्या मंगळसूत्राकडे जातं. त्याच्यानंतर आता सायली पेपर्स उचलून आता मधुभाऊंना देते. मधुभाऊ लगेच कुसुमला ओरडत आवाज देत तिला बोलवून घेतात आणि कुसुमताईला म्हणतात, ज्या लग्नाला काडीचाही अर्थ नाहीये त्या लग्नाची निशाणी मी आपल्या गळ्यात का घातलीये? तर मग त्याच्यानंतर कुसुमताई मधुभाऊंना म्हणत असते, मधुभाऊ असं कसं, ते सायलीचं मंगळसूत्र आहे. मधुभाऊ म्हणत असतात, मी तेच म्हणतोय, कोणत्या अधिकाराने तिला हे मंगळसूत्र घातलंय? याच्यावरती आता सायली म्हणते, अहो अर्जुन सरांशी माझं लग्न झालंय आणि त्यांच्या नावाने मी हे मंगळसूत्र घालते. मग त्याच्यानंतर मधुभाऊ आता काहीही बोलत नाही आणि कुसुमताईला डायरेक्ट म्हणतात की त्याला आत्ता या क्षणी ते मंगळसूत्र काढून ठेवायला लाव. तुम्ही दोघांनी लग्नाचा एक पोरखे मांडलाय, तसाच ना त्या मंगळसूत्राचा नका मांडू. तर मग आता मंगळसूत्र काढायचं म्हटल्यानंतर सायली आणखीनच घाबरते आणि या गोष्टीसाठी सायलीचा सक्त विरोध असतो. मधुभाऊ म्हणत असतात की हा काय साधा दागिना नाहीये, कोणी कधीही कोणाच्याही नावाने गळ्यात घालावा. मंगळसूत्राचं पावित्र्य जपायचं असतं, जसं की माझ्या वत्सलाने जपलं, तसंच की प्रत्येक सुहासीन जपते, पण मात्र तू कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय आणि या अशा मुलीने हे पवित्र बंधन गळ्यात न घातलेलंच बरं. सायली आता मधुभाऊंना म्हणत असते की मधुभाऊ, मी तुम्हाला कसं सांगू, या मंगळसूत्राव्यतिरिक्त माझ्याकडे दुसरं पावित्र्य कुठलाही नाहीये आणि मी हे मंगळसूत्र काढू नाही शकत. पण मात्र मधुभाऊंचा ठाम निश्चय झालेला असतो आणि मधुभाऊ आता कुसुमताईला म्हणत असतात की कुसुम ही नेमकं काय काय करू शकते हे ना हिने आधीच ठरवलेलं आहे आणि हिच्या गळ्यामध्ये जे काही आहे ना ते लग्नाची निशाणी नाहीये, ती एक फसवणुकीची निशाणी आहे. ती दर क्षणी मला फक्त आणि ती दरवेळी मला फक्त एवढीच आठवण करून देत राहील की माझ्या संस्काराची राख कशी झाली. माझी लेक लग्नाशिवाय एका परपुरुषाबरोबर खोलीत राहिली. मग त्याच्यानंतर सायली आता म्हणते की नाही मधुभाऊ, हे खरं नाहीये. पण मात्र मधुभाऊ म्हणत असतात की तू पत्नी म्हणून तुझी सगळी कर्तव्य पार पाडली. मधुभाऊ आता सायलीला डायरेक्ट विचारतात की तुम्हा दोघांमध्येही पती पत्नीचे संबंध होते का? तर मग आता मधुभाऊंचं हे बोलणं पाहता सायली आणि कुसुमताई दोघी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहायला लागतात. सायलीला तर आता फार वाईट वाटतं. सायली आता बाजूला येते आणि त्याच्यानंतर खूप रडत असते. मग त्याच्यानंतर आता कुसुमताई मधुभाऊंना म्हणते, अहो मधुभाऊ काय चाललंय आणि हे सगळं काय विचारताय तुम्ही? मग मधुभाऊ लगेच ओरडत म्हणतात की एका बापाला आपल्या मुलीला हे विचारायची वेळ यावी ही खूप दुर्दैवी बाब आहे. आणि मधुभाऊ सायलीला म्हणत असतात की मला उत्तर हवंय. मग त्याच्यानंतर आता मधुभाऊ सायलीच्या जवळ येतात आणि तिला विचारतात की सायली मला सांग. त्याच्यावरती सायली आता मधुभाऊंना सांगू लागते की मधुभाऊ, अर्जुन सरांनी त्यांची कुठलीही मर्यादा ओलांडलेली नाहीये आणि आमच्यामध्ये पतीपत्नीचे कुठलेही संबंध नव्हते. तर मग मधुभाऊ म्हणतात म्हणजेच की याचा अर्थ तुम्ही पतीपत्नी नव्हतात आणि हे तू स्वतःच्या तोंडाने कबूल केलंस. मधुभाऊ म्हणतात मी तुला परत सांगतोय, मी आता एका अविवाहित मुलीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र बघू शकत नाही. सायली आता म्हणत असते नाही मधुभाऊ, मी अविवाहित नाहीये, मी अर्जुन सरांची पत्नी आहे. आमच्या लग्नाचे साक्षीदार जसे चैतन्य भाऊजी आणि कुसुमताई आहे ना, तसेच देवसुद्धा आहे. गुरुजींचा प्रत्येक मंत्र उच्चार आहे, अक्षता आहे, अंतरपाट आहे आणि आणखी काय हवं? आम्ही एकमेकांना घातलेले हार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मंगळसूत्र. एवढे सगळे साक्षीदार असताना सुद्धा मधुभाऊ तुम्ही आमचं लग्न कसं काय नाकारू शकता? मधुभाऊ मात्र म्हणत असतात की हे सगळं मी नाही, एक कागदाचा एक कायदेशीर तुकडा नाकारतोय. तू लग्न नाही केलेलं तर तू फक्त कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे आणि त्याच कॉन्ट्रॅक्टची खूण म्हणून तुला हे मंगळसूत्र घालण्याचा कोणताही अधिकार नाहीये. मधुभाऊ सायलीच्या गळ्यातलं मंगळसूत्र उडू लागतात आणि सायलीला म्हणतात की तुला काढ म्हणतोय ना हे मंगळसूत्र, तर मग आत्ताच्या आत्ता काढ. पण मात्र सायली काय मधुभाऊंना मंगळसूत्र काढूच देत नसते. पण मात्र तरीसुद्धा मधुभाऊ सायलीच्या गळ्यातलं ते मंगळसूत्र खेचून घेण्याचा प्रयत्न करत असतात. कुसुमताईसुद्धा आता सायलीला आणि मधुभाऊंना वेगळं करण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र मधुभाऊ कोणाचं काही ऐकत नसतात आणि सायलीसुद्धा पूर्णपणे मधुभाऊंना तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढूच देत नसते. इकडे आता कुसुमताई मधुभाऊंचा हात पकडते आणि त्यांना सोडत त्यांना म्हणते, मधुभाऊ तुम्ही असे वागणारे कधीच नव्हतात, तुम्ही हे सगळं रागात करताय आणि असं तडकाफडकी निर्णय नका घेऊ. तर मग आता मधुभाऊसुद्धा कुसुमताईवरती ओरडत म्हणतात की कुसुम मग तूच सांग की मी काय करू, या पोरीने स्वतःचं आयुष्य आणि आमची आबरूसुद्धा धुळीला मिळवली, ते फक्त दुरून मी बघत बसू का, सांग ना काय करू मी? आणि मधुभाऊ रडतच रागातच लगेच तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई सायली रडत असताना तिला समजावून सांगण्यासाठी येते आणि तिला म्हणते की सायली तू त्यांचं बोलणं जास्त मनावरती घेऊ नको घेऊस, कारण ते रागात बोलले, ते मंदिरात जातील आणि मग त्यांचा राग शांत होईल.
मग त्याच्यानंतर सायली आता म्हणू लागते, अगं कुसुमताई, मी मधुभाऊंना कसं समजावू, मला हेच कळत नाहीये. अगं एका खोलीत राहून सुद्धा मी ते म्हणतायत तसंच त्या मंगळसूत्राचं पावित्र्य जपलंय. सायलीने तिच्या हातामध्ये ते मंगळसूत्र घट्ट पकडलेलं असतं, ती ती सोडून देते आणि त्याच्यानंतर ते मंगळसूत्र तुटतं आणि त्यातले एक एक मणी आता खाली पडू लागतात. सायलीचं ते मंगळसूत्र तुटलेलं पाहता सायली आणखीनच रडायला लागते आणि मग त्याच्यानंतर सायली तशीच खाली बसते आणि त्या मंगळसूत्राचा तुटलेला एक एक मणी आता खालून वेचू लागते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे चैतन्य आणि अर्जुन दोघेही बाहेर येतात. तर मग आता अर्जुन चैतन्यला म्हणत असतो, चल आपण पटापट जाऊयात कुसुमताईच्या घरी, मला मिसेस सायलींना भेटायचंय. अर्जुन म्हणत असतो, त्या ठीक असतील ना आणि त्यांच्या चेहऱ्यावरती ती सेम स्माईल असेल ना? चैतन्य म्हणत असतो, कुसुमताईच्या घरी जाण्यासाठी तुला कुठल्या निमित्ताची गरज नव्हतीच, पण मात्र हे चांगलं कारण मिळालंय. पण एक गोष्ट लक्षात ठेव की मावशीने सायली वहिनीला द्यायलासाठी मला बॅग दिली आहे. अर्जुन आता म्हणत असतो, असू दे, पण ही बॅग घेऊन मी मिसेस सायलींना भेटणार, त्यांची नेमकं काय अवस्था झाली आहे ते स्वतःच्या डोळ्याने बघणार. या घरातल्या सगळ्यांना त्या किती मिस करत असतील. माझं घर त्यांच्यासाठी कधीच कॉन्ट्रॅक्टचं सासर नव्हतं, त्यांची फॅमिली होती आणि त्यांच्या फॅमिलीशिवाय त्या कशा राहत असतील तिथे. मग त्याच्यानंतर चैतन्य लगेच अर्जुनला बोलतो, आणि तुझ्याशिवाय त्या कशा राहत असतील? पण मात्र अर्जुन म्हणत असतो, मी त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट आहे की नाही हे अजून मला माहीतच नाहीये. चैतन्य म्हणत असतो, मग विचारून टाक. आता सायली वहिनी समोर आली की तिचा हात हातात घे आणि तिला म्हणून टाक की I love you. मग समोर कुसुमताई असू दे, मधुभाऊ असू दे, शेजारचे दोन चार जण असू दे, तुला काहीही फरक नाही पडत, तू फक्त म्हण. याच्यावरती अर्जुन लगेच बोलतो, मी म्हणणार आहे, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे मिसेस सायली. आता कोणी मला काहीही म्हणू दे, मला कोणाचीही पर्वा नाहीये. आपलं लग्न खरं आहे, कॉन्ट्रॅक्टचं नाहीये. आता चैतन्य म्हणत असतो, एकदम करेक्ट. आता हे सगळं फक्त माझ्यासमोर बोलून काहीही फायदा नाहीये, आपल्याला हे सगळं तिथे जाऊन तिला सांगावं लागेल. आणि मग त्याच्यानंतर चैतन्य आणि अर्जुन दोघेही गाडीत बसतात आणि तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे कल्पना अस्वस्थच असते. मग त्याच्यानंतर आता इकडे अस्मिता कल्पनाकडे येते आणि तिचं कान भरवत तिला म्हणू लागते की तू येण्याच्या आधी ना अर्जुन म्हणत होता की त्याला कामावरती फोकसच करता येत नाहीये, तो आज ऑफिसला जाणार सुद्धा नव्हता, पण तू जशी चैतन्यला सायलीची बॅग आणून दिली ना तसाच तो त्याच्या मागे बाहेर पडला. कल्पना विचारत असते, म्हणजे तुला काय म्हणायचंय? याच्यावरती आता अस्मिता लगेच तिला सांगू लागते, तू बॅग दिलीच चैतन्यला, पण मात्र ती सायलीपर्यंत पोहोचवणार अर्जुन, आणि म्हणूनच तर तो चैतन्याच्या मागे गेला ना. अस्मिता म्हणत असते की हे बघ मम्मा, मला ना आता खूप टेन्शन यायला लागलंय, कारण की मला नाही वाटत की ती सायली सहजासहजी अर्जुनला तिच्या हातातून जाऊ देईल. म्हणजे हे कॉन्ट्रॅक्टच्या मॅरेज बाबतीत जे काही घडलं ना त्याच्यामुळे ते दोघंही तोंडावरती आपटले, पण मात्र अर्जुन आता तिच्याकडे स्वतःहून गेलाय.
म्हणजे आता ती नक्कीच काहीतरी नवीन प्लॅन करणार आणि अर्जुनला स्वतःच्या जाळ्यात अडकवणार. पण मात्र आता इकडे कल्पना म्हणत असते, अर्जुन आता तरी स्वतःची अक्कल वापरेल. पण मात्र अस्मिता म्हणत असते, कशावरून? ती पहिल्यांदा वापरली का? हे बघ, तू अर्जुनला सायलीकडे जाण्यापासून थांबव आणि एकतर तू जाऊ का दिलंस त्याला? तू त्याला कॉल कर आणि त्याला विचार कुठे, त्याला घरी बोलवून घे. मग त्याच्यानंतर आता इकडे कल्पना म्हणत असते, अगं अस्मिता, अर्जुन काही शाळकरी मुलगा नाहीये, चूक त्याची सुद्धा आहे आणि तीच चूक त्याला परत परत करायची असेल ना तर त्याला कोण थांबवणार आहे? अस्मिता म्हणत असते, कोण थांबवणार म्हणजे तू थांबवणार, कारण तू आई आहेस त्याची. पण मात्र इकडे कल्पना म्हणत असते, आई या नात्याने मी त्याला स्पष्टपणे सांगितलंय की सायलीशी तू काहीही संबंध ठेवायचा नाहीस आणि ती मुलगी या घरात परत येणार नाही ही काळ्या दगडावरची रेग आहे. माझ्या मेंदूतून त्या मुलीच्या आठवणी काढता आल्या असताना तर खूप बरं झालं असतं. कल्पनाचं हे बोलणं पाहता अस्मिताला खूप आनंद होतो. अस्मिता आता म्हणत असते, अर्जुन जर तू त्या मुलीला भेटायला गेला असशील ना तर तू वेळ वाया घालवतोयस, कारण की मम्मा यापुढे त्या सायलीला या घरामध्ये कधीच एक्सेप्ट करणार नाही. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे सायली एक एक करत तो जमिनीवरचा मणी उचलत असते आणि ते मणी उचलताना सायलीला सगळं अर्जुन आणि त्याच्यामध्ये घडलेला प्रकार आठवू लागतो की म्हणजे कशा पद्धतीने लग्नाच्या वेळी अर्जुनने तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं. एक एक करत सायलीच्या डोळ्यातले पाण्याचे थेंब सुद्धा जमिनीवरती पडत असतात आणि सायलीची ती झालेली अवस्था पाहता कुसुमताईला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. कुसुमताई सायलीला शांत करत म्हणते, सायली किती रडशील, एक तर तुझ्या पोटात काहीही नाहीये, अशाने जीवाचं काहीतरी बरं वाईट होईल. सायली म्हणत असते, कुसुमताई जीव गेला तर बरा होईल, त्यानेच एक वेळ सगळ्यांचा त्रास तरी कमी होईल. पण मात्र आता सायलीचं बोलणं पाहता कुसुमताई चिडते आणि लगेच तिला म्हणते, अगं हे वेडे, काहीही काय बोलतीयस तू, आधी ना डोळे पुस, बरं ठीक आहे, कर सगळे मनी गोळा, त्यानेच तर तुझं मन शांत होईल. त्याच्यानंतर सायलीला चक्कर येते, सायलीच्या डोक्यामध्ये भिंगतं आणि कुसुमताई लगेच सायलीला सावरते आणि ती सुद्धा खूप घाबरून गेलेली असते. त्याच्यानंतर इकडे मधुभाऊ रस्त्याने चाललेले असतात आणि ते सगळे घडलेल्या प्रकरणावरती विचार करत असतात. मग त्याच्यानंतर एक वकील आता इकडे मधुभाऊंकडे येतो आणि मधुभाऊंना म्हणतो की तुम्हाला अशी वकील शोधण्यासाठी पायपीट करावं लागते ना हे मला माहिती आहे, मी जोशी वकील. मग हे ऐकल्यानंतर मधुभाऊ लगेच त्यांना नमस्कार करतात. वकील त्यांना म्हणत असतात की काय झालंय नेमकं, म्हणजे तुमची केस तर तुमच्या जावयाकडे होती, म्हणजेच की अर्जुन सुभेदारकडे होती ना, मग नेमकं काय झालं? आता मधुभाऊंना नेमकं त्यांना काय उत्तर द्यावं काहीही समजत नसतं आणि मधुभाऊ आता अस्वस्थ होत विचार करू लागतात. आता वकील मधुभाऊंना म्हणतात की बरं ठीक आहे, जाऊ द्या, तुम्ही वकील शोधण्यासाठी अशी वणवण करू नका, मी आहे ना, मी घेतो तुमची केस, म्हणजे मी केस तुमची पहिल्यापासून फॉलो केली आहे आणि अर्जुन सुभेदारने कित्येक महत्त्वाचे मुद्दे हे कोर्टासमोर मांडलेलेच नाही आहेत आणि म्हणून ते तुमची केस दुसऱ्या कुठल्याही वकिलाला घेऊ देणार नाही आणि नाहीतर ते मुद्दे उघडे पडतील. मधुभाऊ म्हणत असतात, म्हणजे तुम्ही माझी केस लढवाल ना? याच्यावरती जोशी वकील म्हणतात की अगदी आनंदाने आणि जिंकून सुद्धा देईल, तुम्ही सगळ्यातनं निर्दोष मुक्त झालाच म्हणून समजा पाटील. मधुभाऊ म्हणत असतात, मला तर विश्वासच बसत नाहीये की माझी समस्या एवढ्या सहजासहजी सुटेल म्हणून. त्या जोशी वकिलांचा ह्याच्या सगळ्यामागे काहीतरी वेगळाच हेतू असतो, म्हणजेच की अर्जुनचा बदला त्यांना इथे घ्यायचा असतो. म्हणून जोशी वकील आता मधुभाऊंना म्हणत असतात, तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये या.
आपल्याला काहीतरी पेपर वर्क करावं लागेल, ते आपण लगेच करून घेऊयात, वेळ नको वाया घालवायला. मधुभाऊ लगेच आता त्या वकिलाबरोबर तिकडं निघून जातात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे नागराज आणि प्रिया यांच्या दोघांनाही सुमन आणि प्रतिमा जेवायला बोलवत असतात. मग त्याच्यानंतर प्रिया म्हणत असते, तुम्ही जा आणि जेवा, माझ्या घशाखाली घास नाही उतरणार. कल्पना मामी, पूर्णाजी यांची काय अवस्था झाली पाहताय ना, त्या दोघीसुद्धा जेवलेल्या नसतील, मग माझ्या घशाखाली कसा घास उतरेल. प्रिया आता जणू काही ती खूपच अस्वस्थ झाली आहे असं नाटक करत असते आणि प्रतिमासुद्धा म्हणत असते, अगदी बरोबर, माझ्यासुद्धा मनातून त्यांचा विचार जात नाहीये. त्यानंतर आता इकडे सायली एक एक करत ते मंगळसूत्र ओवत असते. मग त्याच्यानंतर इकडे कुसुमताई सायलीला खायला देत असते आणि तिला म्हणत असते, खाऊन घे. पण मात्र सायली म्हणत असते, नाही नाही, हे मंगळसूत्र पहिल्यांदा माझ्या गळ्यात पडायला हवं. कुसुमताई म्हणत असते, अगं 5-10 मिनिटांनी काहीही फरक नाही पडणार, तू 2 घास खाऊन घे. पण मात्र सायली कुसुमताईचं काहीही ऐकायला तयार नसते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन आता इकडे सायलीला भेटण्यासाठी आलेला असतो. मग आता सायली तिथेच बाजूला लपते आणि कुसुमताई अर्जुनना म्हणत असते, तुम्ही इथनं जा, मधुभाऊ असते तर दारसुद्धा उघडता नसतं आलं, ते नाही येत म्हणून दार तरी उघडता आलं, तुम्ही जा बरं इकडनं. मग त्याच्यानंतर अर्जुन म्हणत असतो की मला माझ्या बायकोला भेटायचं आहे, तिच्याशी बोलायचं आहे. आणि अर्जुन घरामध्ये जाऊ लागतो, पण मात्र तेवढ्यात मधुभाऊ येतात. मधुभाऊ अर्जुनला बाजूला सरकवतात. अर्जुन म्हणत असतो, मला माझ्या बायकोला भेटायचं आहे आणि तुम्ही मला असं अडवू नाही शकत. पण मात्र शेवटी मधुभाऊ अर्जुनला भेटूच देत नाही. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.